महत्वाची बातमी आहे. पुण्यात भरधाव रिव्हर्स टेम्पोची एक विचित्र घटना घडलेली आहे. ऐंशीच्या वेगानं रिव्हर्समध्ये हा टेम्पो धावलाय. विनाचालक ऐंशीच्या वेगानं हा टेम्पो धावल्यामुळे ही एक वेगळीच घटना समोर आलेली आहे. हडप हा व्हिडिओ सुद्धा सध्या सोशल मीडियावरती तुफान व्हायरल होतोय. हडपसर भागातील ही एक धक्कादायक घटना आहे. पुणे मनपाच्या रस्ते देखभाल आणि दुरुस्ती विभागाचा हा टेम्पो होता. आपले प्रतिनिधी सागर आव्हाड आपल्यासोबत जोडले गेलेत. सागर, नेमकं काय झालं, कशी घडली घटना?
नक्की पुण्यातील हडपसर परिसरामध्ये ही घटना घडलेली आहे. पुणे महानगरपालिकेचा हा टेम्पो आहे आणि टेम्पो उभा असताना किंवा तो चालू असताना ड्रायव्हर खाली उतरला आणि गाडी रिव्हर्स झाली. ती कमीत कमी आपण जर पाहिलं तर पाचशे फूट लांब जी आहे ती रिव्हर्स गेलेली आहे ऐंशीच्या स्पीडनी. नशीब मागून कुठली गाडी नव्हती, अन्यथा मोठा अपघात झाला असता. जेव्हा गाडी डिव्हायडर वरती आदळली तेव्हा ती गाडी पूर्णतः थांबलेली आहे. मात्र हा निष्काळजीपणा कुणी केलेला आहे किंवा हा निष्काळजीपणा अनेकांच्या जीवावरती बेतू शकला असता. मात्र या जर आपण पाहिले या व्हिडिओमध्ये हा रस्त्याने जाणाऱ्या गाडी टू व्हीलर वाल्यांनी हा व्हिडिओ काढलेला आहे आणि या व्हिडिओच्या माध्यमातून हा धक्कादायक प्रकार जो आहे तो समोर आलेला आहे. मात्र याची चौकशी होणं गरजेचं आहे. असे जर प्रकार होत असतील किंवा जर मागून समोरून मागून जर गाड्या येत असतील तर मोठे अपघात जे आहेत ते त्या दिवशी झाले असते. रविवारचा हा सर्व प्रकार आहे. आता पुणे महानगरपालिका काय चौकशी करते हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे.
नक्कीच सागर, आपण बोलला त्या त्याप्रमाणे याची चौकशी होणं गरजेचं आहे. धन्यवाद या सविस्तर अपडेटसाठी. पुण्यातून ही घटना घडली आहे. एक टेम्पो ऐंशीच्या वेगानं रिव्हर्समध्ये चाललाय आणि पुणे मनपाच्या रस्ते देखभाल आणि दुरुस्ती विभागाचा हा टेम्पो असल्याची माहिती आहे.